नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कवी ग. दि. माडगूळकर यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे काय वाढले पानावरती. चला तर पाहूया. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, मेतकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहुमुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले, किसून आवळे मधुर केले. कृष्णाकाठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले. निरनिराळे चटके नटले, निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनची त्यांचे भरले, मिरची खोबरे तीसह ओले. तीळ भाजुनी त्यात वाटले, कवटगुळाचे मिलन झाले, पंचामृत्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, वास तयांचे हवेत भरले, अंतर्यांना अधीर झाले. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख तळल्या. कोशिंबीरीच्या ओळी जमल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या. मुळा कोवळा मिरच्या ओल्या, केळी कापून चकल्या केल्या. चिरून पेरूच्या फोडी सजल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आळू घोसाळी, रानकारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे. गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या. सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कडीचे. कणीदार बहुतूप सुगंधी, कणीदार बहुतूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी, भात वाढण्या थोडा अवधी.